येत नाही तुम्ही वर.
2 मिनिटं तर होणारच आहे डॉक्टर.
थांब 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 थांब.
एक सेकंड, एक सेकंड.
पूर्ण नाव सांगा आणि थांबा थांबा थांबा.
मास्तर, मास्तर, एक मिनिट, एक मिनिट, तुमचं रोल.
तुमचं पूर्ण नाव.
मी बालाजी पाटील चाकूरकर, लातूर जिल्ह्यातला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा मी राज्याचा कार्याध्यक्ष.
कशामुळे हा आंदोलन होत आहे, काय मागणी आहे आणि आतापर्यंत सरकारची चर्चा होऊन काही गोष्ट पुढे गेली आहे?
विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणीला खुश करून लाडक्या भावांना खुश करण्यासाठी 10 लाख तरुणांना आम्ही कायमस्वरूपी रोजगार देऊ, त्या अगोदर आम्ही प्रशिक्षण देऊ, प्रशिक्षणानंतर त्याच शासकीय आस्थापनेमध्ये आम्ही कायम करू, अशा प्रकारचं गोंडस आश्वासन देऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये. त्यावेळी देवाभाऊ आपले उपमुख्यमंत्री होते. पण 6 महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर पुढे काय हा प्रश्न जेव्हा आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना भेडसावत होता तेव्हा आम्ही आझाद मैदान मुंबई येथे विविध आंदोलनं केले, 6 मोठे मोर्चे काढले. 24 दिवस अर्थसंकल्पीय अधिवेशन काळामध्ये आम्ही बेमुदत उपोषण केलं आणि मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये 14 जुलै 2025ला आझाद मैदानावर 25 ते 30 हजार लोकांचा विराट धडक छत्री मोर्चा काढला. पण सरकार निद्रिस्त अवस्थेमध्ये असल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळतं. सरकार आम्हाला बोलत नाही, सरकार आम्हाला भेटत नाही, म्हणून आम्ही मुंबई नागपूरच्या संविधान चौकामध्ये चक्का जाम करून आम्ही देवाभाऊच्या संत्रानगरीमध्ये, देवाभाऊ आम्हाला मुंबईत भेटत नाही तर आम्ही देवाभाऊच्या कर्मभूमीमध्ये जाऊन आम्ही भेटावं या भूमिकेतून हे चक्काजाम आंदोलन आणि मोर्चा धरणे निदर्शन ठेवलेलं आहे.
किती जण आंदोलनात सहभागी झालेले आहे महाराष्ट्रामध्ये?
आता या 36 जिल्ह्यामधून आता कमी अधिक 5 ते 10 हजार प्रशिक्षणार्थी या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. आणखी 5-1 हजार प्रशिक्षणार्थी वाटेवर आहेत, रेल्वेनं येत आहेत. एक अर्ध्या तासात 1 तासामध्ये हे सर्व प्रशिक्षणार्थी आहेत.
काय भूमिका राहणार आहे पुढची, कारण तुमची मुख्यमंत्र्यांची एकदा भेट झाली आहे बहुतेक.
जेव्हा आम्ही चक्काजाम आंदोलनाची इशारा दिला तेव्हा या ठिकाणची CP, ACP, DCP यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. मुळामध्ये यांनी 16 तासाच्या आत.